तीन तरुणांनी एका युवकाला केली जबर मारहाण बारामतीतील मारहाणीच्या घटनेवरून अजित पवार संतापले अजित पवारांच्या जवळचा असला तरी त्याचा बंदोबस्त करा मागील दिवसा दोन दिवसापूर्वी बारामतीत तीन तरुणांनी एका युवकाला मारहाण केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता जुन्या वादातून खरं तरी मारहाण झाली होती आणि या प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली आहे आता यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संताप व्यक्त केलाय दोन दुचाकीवरून चार जण आले त्यांनी एकाला बेदम मारलं एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मारतोय पण या पोराने त्या तरुणाला बेदम मारलं फुटबॉल खेळावा तसं ते मारत होते मी पोलिसांना सांगितलंय उद्या अजित पवारांचा जवळचा कार्यकर्ता असला तरी त्याच्या मुलानं जरी असलं केलं तरी त्याचा बंदोबस्त करा सतत जर असे गुन्हे करत राहिले तर त्यांच्यावर मको का लागेल मेहरबानी करा पण कोणी कायदा हातात घेऊ नका काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणालाही बदडून काढतात थोकून काढतायत असं म्हणत अजित पवारांनी त्या घटनेबाबत संताप व्यक्त केला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बारामतीमध्ये अपंग बांधवांना इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करण्यात आलं यावेळी अजित पवार बोलत होते ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होत त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकल चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला तुमच्याकडे पण काही आली असेल पाट्याने काय मारतोय म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण उतारू नको कशाला मुख्या प्राण्याला मारतो मरुज तो त्याला त्याला लाथा काय मारत होते फुटबॉल कसा होतं मी पोलिसांना सांगितलं उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा बिरादार आणि राठोडला सांगितलेलं मी असला अजिबात थपून घेणार नाही त्यांच्यावर केसेस त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील कि ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लागेल मोका मको का त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मको आहे तर मेहरबानी करा कुणी कायदा हातात घेऊ नका कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्या कडून तक्रार करा त्यांनी आमचा विनयभंग केला जे काही केलं असेल ते पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काय काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत ठोकून काढतायत हे होता कामा नये तुमची मुलं बिलं काय करतायत मुली काय करतायत कुठे चुका होत आहेत का हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे ती पालकांनी पार पाडावी भावंडांनी पार पाडावी नातेवाईकांनी पार पाडावी त्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत दादा गया। एक ते चुकलंय एकदा पोटात घ्या पोटात घ्या पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात सांगणार ना पण लाज लज्ज शरण कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत करत नाही म्हणून आता जे काही वनवे आहे जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय पार्किंगला केलंय आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली किती गाडी उचलायची जप्त जप्त आत्ताच सांगते कलेक्टरला आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं आत्ता पण मग अशी येताना रेमाडूंड च्या पलीकड गाळणार आहे तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत असं नाही चालणार सगळ्यांना नियम सारखा ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी माझ्या वडीलदारांनी घ्यावी माझ्या बारावतीकरांनी घ्यावी अधिकारी वर्गाने पण घ्यावी सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजीर लोकनायक न्यूज